नमस्कार मित्रांनो, फूड ब्लॉगच्या या विशेष भागामध्ये स्वागत आहे आपलं. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत रायमाव गाव, जे की शिरूर कासार तालुक्यामध्ये येतं. इथं हॉटेल याराना, हॉटेल यारानानी chicken thali अनलिमिटेड अशी सुरू केलेली आहे. त्यांच्या चिकन थाळीमध्ये काय काय भेटतं अनलिमिटेड मध्ये आपण पाहूया. काय सांगता सर, आपल्याकडे काय काय आहे?
आपल्या चिकन थाळीमध्ये चिकन फ्राय आहे, चिकन भाजी आहे, चिकन सूप, मच्छी रोस्ट, बॉईल.
हा. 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 हा.
हे तुम्हाला ह्याच्यातलं कोणचा आयटम किती मागावर किती लागत आहे तेवढं देऊ आपण.
बर, किती रुपयाला थाळी?
कष्ट फक्त तीनशे रुपयाला.
आणि त्यामध्ये अं, म- मच्छी रोस्ट वगैरे सगळं?
सगळं मच्छी रोस्ट आहे, राईस आहे, रोटी आहे, आज प्रत्येक गोष्ट अनलिमिटेड आहे.
तीनशे रुपयामध्ये किती व्यक्ती जेवू शकतात?
एक व्यक्ती तीनशे रुपयामध्ये काय खायचं एक तेवढं खायचं.
एक एका व्यक्तीने किती खायचं तेवढं?
एक किलो खा, दोन किलो खा, जे खाईन त्याला पोटाला जेवढं खा लागत तेवढं.
तेवढं. तर मित्रांनो, ह्यांची जी अनलिमिटेड chicken thali आहे, इथं तुम्ही पाहू शकता, आली कोणी असं, इथं तुम्ही पाहू शकता, इथं ग्राहक जेवताना दिसतात. आपण त्यांना विचारूया तीनशे रुपयामध्ये त्यांना काय काय दिलंय. आणि ही जी थाळी आहे एकदम अशी बकासूर सारखी थाळी दिसते. तर थाळीमध्ये भरपूर असं नॉनव्हेज तुम्हाला दिसतंय, तुम्ही पाहू शकता. आपण त्यांना विचारूया. काय सांगता सर, आपण काय मागितले?
आपलं chicken thali.
Chicken thali. Chicken थाळीमध्ये काय काय दिले तुम्हाला, काय काय?
हम्म चिकन रोस्ट, हे अंडे, राईस, मच्छी फ्राय, सगळं अनलिमिटेड.
हा. हम्म. बर.
किती खा, दोन किलो खा ना तीन किलो खा.
तर यामधलं तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं बरं?
यात सगळ्याच्या मच्छी फ्राय.
मच्छी फ्राय.
हा, किती खा. स- आता पोत झाली, तुम्हाला सांगतो, आता पोत चार प्लेट मॅच खाल्ल्या.
चार प्लेट एकट्याने?
हा, चार प्लेट एकले लागतंय तेवढं. लिमिट ड्राय म्हणून दिलंय.
परवडते का बरं ही थाळी?
अहो, लय परवडत.
लय परवडते.
खाणार. आता हे काय, आता हे गाड्याला परवडत नाही, मला परवडत.
मी बर, आता मी खात नाही पण दाखवतो एकदा.
मला पोटात
हे बघा एकदा. इकडे या. तर मित्रांनो, तुम्ही जर शिरूर कासार तालुक्याकडे जर येत असताल तर रायमाव गावामध्ये, इथं जवळून दाखवा, रायमाव गावामध्ये ही चिकन थाळी सुरू झाली आहे हॉटेल याराना.
कवा यावं लागतं?
इथं बघा, एकदम जवळून दाखव. हे बघा, इथं चिकन दिसतंय, इथं चिकनची भाजी दिसते आणि इथं तुम्हाला चिकनचं म्हणजे रोस्ट केलेलं दिसतंय, चिकनचा शर्वा आहे, बॉईल आहे आणि बासमती तांदळाचा राईस आहे आणि मच्छी आहे. आणि अजून जर बघितलं तर हे बघा, हे हे काय आहे?
मला लागतंय.
येड्यावानी नसो, हे काय आहे नुसतं, हे काय म्हणते त्याला, खाना किती बी मच्छी रोस्ट आहे मित्रांनो.
बकासूर आहे आपला. हे लागतं एवढं एवढं आम्ही दोन चार
हे ते सगळे तीनशे रुपयामध्ये, एका व्यक्तीसाठी तीनशे रुपयामध्ये.
अहो, आम्ही
इथं बिर्याणी तुम्हाला दिसते. तर तुमचा जो ग्रुप आहे तर कुठून आपण आलेला, कुठून आलेला?
खालापूरहून आलेलो आहे. हो, खालापूरहून आलो.
स्पेशल खाण्यासाठी झालाय.
हो, स्पेशल खाण्यासाठी आलो तिथे.
काय कुरकुरे लागतं.
तुम्हाला कसं माहित झालं बरं इकडे थाळी भेटते म्हणून?
हे आपण इंस्टाग्राम वर बघितलेलं आहे आपण.
इंस्टाग्राम वर.
हो.
तर मित्रांनो, इथं बघा, अजून तुम्हाला इथं पण दिसतंय की हे बघा, हे चिकन तुम्हाला हे सगळं ड्राय मध्ये चिकन दिसतंय, पूर्ण फ्राय केलेलं आहे बघा.
हे एक जर व्यक्ती आला ज्याला नॉनव्हेज जास्त आवडतं आणि अं, पोट भरून खायला लागतं, तीनशे रुपयामध्ये अनलिमिटेड, एवढं जरी एखाद्याने खाल्लं तरी अनलिमिटेड नाही, खाऊ शकतात. तुम्हाला पाहिजे तेवढं इथं भेटतंय. तर ह्यांचा ग्रुप आलेला आहे खालापुरी गावामधून. अं, किती आला आपण? किती जण आहेत सर?
आठ जण.
आठ जण.
आठ जण आलेलो.
आता आठ जणात अं, तुम्ही तीनशे तीनशेच्या थाळ्या आठ थाळ्या घेतल्या?
हा, आठ आठ.
आठ थाळ्या.
हम्म.
बर, आता जे बाहेर हॉटेल आहे सध्या ढवारा जेवणाची थाळी आहे. अ?
फेक आहे, फेक फेक आहे सगळं.
हा?
फेक आहे सगळं.
एक नंबर.
यार ना.
अहो कुठून? अहो कुठून? थेट खालापूरहून रायरानाला कॉपी करायची नाही, खोट बोलायचं नाही, क्वालिटी द्यायची, क्वांटिटी द्यायची. हा नाद करते काय, यावंच लागतंय याराना.
बघा मित्र,
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
बस.
हा.
आणि ज्याला जेवायचंय, जेवणासाठी यायचं नुसतं, त्यांनी यारानाला यावं रायमाव.
तर मित्रांनो, हे ज्या प्रतिक्रिया होत्या, हे जेवणारे जे व्यक्ती आलेले तिथं त्यांच्या प्रतिक्रियात आपण त्यांना काय विचारलं नाही की कुठं या काय या, ते सांगतात. एवढा आठ जणांचा ग्रुप आहे आणि मस्त तुम्ही तर बघितलं की अनलिमिटेड तुम्ही असं खाऊ शकता. चिकन असन, चिकनची भाजी असन,
याराना हे असं लागतं, हा, हे असं.
असं भात खाली
जळून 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 बघा, त्या बघा
भात खाली खा.
पोळायला लागले ना.
बघा, हे असं अशा प्रकारे त्याला काही लिमिट वगैरे काही नाही, किती खा.
हे असं खावं लागतंय.
फक्त मित्रांनो हे जे तुम्हाला दिलं ह्याचा नाश करायचा नाही, जेवढं लागतंय तेवढंच घ्यायचं, नाही तर तीनशे रुपयामध्ये लय मोठं आहे. हे असं आलं की भरायचा पिशा, त्यामुळे हे फक्त पोटामध्ये भरायचे, कुठं खिशात पिशात भरायचं नाही. तर तीनशे रुपयामध्ये अनलिमिटेड.
चल त्या हात
मालक इथं स्वतः मालक या ना, सांगा काय काय म्हणतात.
कोणत्या कस्टमरला कोणती अडचण नाही आता कामा, कारण की मी स्वतः टेबला पैशी हजरच आहे. भैयांना विचारा इथं स्वतः, त्यांना मी कवापासून त्यांचा टेबल लावल्यापासून त्यांच्या बाजूलाच उभा आहे. कोणची तुम्हाला फ्राय नाही कमी पडायला पाहिजे, मच्छी नाही, भाजी, कोणताच आयटम कमी नाही पडला. त्यांना विचारा, तुम्ही स्वतः विचारा.
दीड तास झालं जेवतो तिथं.
आणि कवापासून आहे त्यांना सांगा.
दीड तास. दीड तास झाला आम्ही जेवतो तिथं, काहीच कमी पडत नाही.
काहीच अडचण नाही.
किती खान किती मागा.
जे लागेल ते भेटतंय.
तर मित्रांनो, तुम्हाला जर अनलिमिटेड थाळी खायची असेल किंवा तुमचा असा आठ दहा जणांचा ग्रुप असेल, तुम्हाला ही थाळी परवडते. तीनशे रुपयामध्ये तुम्ही जर घेतलं तर तुमची जी खाण्याची इच्छा आहे, चिकन मध्ये सगळे पदार्थ तुम्ही कुठलं मागा, फक्त हे थाळीमधलं सगळं संपायचं आणि ही तीनशे रुपयामध्ये थाळी तुम्हाला परवडते. जी की ढवारा थाळी, ढवारा थाळीमध्ये अडीचशे रुपयामध्ये फक्त काही लिमिटेड गोष्टी असतात, इथं लिमिट नाही. इथं मच्छी रोस्ट किती खा, मटन खा, आपलं ते सॉरी चिकन खा, चिकनची थाळी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा की चिकनची थाळी तीनशे रुपयामध्ये.
तिथं काही अंडे खा.
तर यायचं कुठं? हॉटेल याराना, रायमाव मध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या थोडं अलीकडे. तिथून बघितलं की तुम्हाला हॉटेल याराना दिसतंय आणि इथं भरपूर अशी गर्दी असते. तर हे मस्त डे नाईट म्हणजे अकरा वाजेपर्यंत हॉटेल सुरू असतं. तुम्ही जर बीड शहरापासून जर येत असता तर अवघ्या सत्तावीस किलोमीटर अंतरावरती रायमाव एक खेडेगाव, इथं मस्त बाजारपेठ आहे आणि चौकामध्ये हिरायमा गावामध्ये हॉटेल याराना आहे. मस्त यारानाचे या व्यतिरिक्त दुसरेही पदार्थ खाण्याजोगे आहेत. तर नक्कीच तुम्ही इथे या, इथली चव घ्या आणि तुम्हाला ही चव कशी वाटली नंतर व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करा. आणि हे असं बघा मित्रांनो, दाखवा मालक एकदा, हे बघा तुम्ही पहा, तुम्हाला दिसतंय की हे काय फक्त दाखवण्यापुरतं नाहीये, स्वतः मालक सगळ्या जे आलेले ग्राहक आहेत त्यांना स्वतः आग्रह करून देतात.
नका नका आता बस झालं, बस झालं, बस झालं. आता लय झालं, पोटापेक्षा वर झालं बस.
तर अशा प्रकारचं हे चिकन थाळीचं अं, जेवण.
बस लय झालं आता,
व्हिडिओ मध्ये
<laughs>
इतकं नसतं, पोटापुरतंच घ्यावं लागतं, इतकं लय झालं आता.
हा, हे बघा असं म्हणजे आपले गिराईक नाही नाही म्हणून तर ही थाळी आहे. एकदा ही थाळी दाखवा, ही थाळी दाखवा, हे हे बघा, हे हे बघा ही थाळी, ही थाळी तीनशे रुपयामध्ये.
नाही, लय झालं. एक नंबर क्वालिटी.
यामध्ये अजून तुम्हाला तंदूर रोटी, बाजरीची भाकर, बकासूर आहेत म्हणते तिथं खायला बकासूर.
पक्का सूर्य नाही खायला.
<laughs> तर अशा प्रकारे तुम्हाला जर या थाळीचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही इथं व्हिजिट करा आणि तुम्हाला क्वालिटी क्वांटिटी कशी वाटते आणि लांबून जर यायचं असेल तर त्यांचा संपर्क आपल्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोय, त्यांचा संपर्क नंबर आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा. किती जण येणार आहेत काय, तुमच्या थाळ्या मस्त रेडी असतात. तर आधी ऑर्डर द्यायची, कारण इथं आल्याच्या नंतर भरपूर गर्दी असते. तुम्हाला वाटून आले की लगेच थाळी लावा, लगेच तुम्हाला ही थाळी भेटणार नाही, थोडी वेटिंग करावं लागेल. पण क्वालिटी आणि क्वांटिटी तुम्हाला कुठलीही म्हणजे अशी म्हणजे जी पाहिजे ती भेटणार. तुम्हाला कुठलंही नाव ठेवायला इथं जागा नसणार आहे. त्यासाठी तुम्ही हॉटेल यारानावर नक्कीच या. आणि हे असं असं मित्रासोबत यायचं मित्रांनो, मजा येते मस्त.
हो या.
काय वाटतंय तुम्हाला एकदा सांगा.
एक नंबर. याराची क्वालिटी होणार काय?
<laughs>
एक नंबर, यावंच लागतंय.
क्वालिटीचा बादशाह.
हा, याराना. खोटं बोलायचं नाही आणि कॉपी करू नका.
बघा मित्रांनो, कॉपी करू नका, खोटं बोलू नका, खरं बोला. नक्कीच तुम्ही हॉटेल याराना या. आणि असेच तुम्हाला इतरही पदार्थ इथं भरपूर भेटतात, व्हेज व्यतिरिक्त, आपलं नॉन व्हेज व्यतिरिक्त तुम्हाला व्हेज पण भेटतं. तर चला मित्रांनो, थांबूया इथंच. नक्कीच तुम्ही या हॉटेल यारानाला व्हिजिट करा. चला.